सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुका पशुधन वाचवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आलं निवेदन. लवकरात लवकर चारा डेपो चालू करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलं. यावेळी उपस्थित शेतकरी सेना जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड, खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघ जिल्हा उपाध्यक्ष सत्यवान पिंजारी, शेतकरी सेना आटपाडी शहराध्यक्ष चंद्रकांत कोडे व मान्यवर उपस्थित होते.
कार्यालय सांगली येथे भेट देऊन आटपाडी तालुक्यामध्ये शासनाने त्वरित दुष्काळ जाहीर करून चारा डेपो चालू करावा. का तर तालुक्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई एवढी भरपूर आहे. आता सध्या 10-12 गावाला पाणी टँकर चालू आहे. अजून 5-10 गावांच्या पाण्याची मागणी आहे टँकरची. आणि टेंभूचं पाणी हे नावालाच आहे, फक्त डोळ्याचं पाणी पुसण्यापुरतं. ज्या ठिकाणी टेंभूचं पाणी गेलं नाही त्या ठिकाणी आता पिण्यास पाणी नाही. लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय एकदम बिकट झालेली आहे. त्यामुळे त्वरित तालुक्यामध्ये पशुधन वाचवण्यासाठी व शेतकरी वाचवण्यासाठी चारा डेपो चालू करून शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही आमची विनंती आहे. त्यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिसला निवेदन दिले.